भारतीय राज्यघटनेने प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिला. गांधी, नेहरू, आंबेडकर यांच्या समन्वयातून निर्माण झालेली ही राज्यघटना इथल्या शोषित माणसांचे कवचकुंडल आहे. मात्र राजकीय सत्तेच्या बळावर भारतीय राज्यघटनेने दिलेली स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही मूल्ये पायदळी तुडवून पुन्हा मनुस्मृती आणू पाहणारी एक यंत्रणा अस्तित्वात येत आहे. हे क्रूर मनसुबे उधळून लावण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीय नागरिकाची आहे. हिंदू खतरे में है ची भ्रममूलक ओरड करून बहुतांश हिंदूंना मुस्लिम विरोधात उभे करून राष्ट्र उद्ध्वस्त करण्याचे कारस्थान सुरू आहे. हे कारस्थान वेळीच ओळखणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संघटक प्राध्यापक श्याम मानव यांनी केले. आर्णी येथे भारतीय लोकशाही विचार मंच आर्णीचे वतीने आयोजित व्याख्यानात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रतिभाताई धानोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार, माजी आमदार ख्वाजा बेग, युवा नेते जितेंद्र मोघे, माजी नगराध्यक्ष आरिज बेग, संतोष अरसोड, सुनील भारती, प्रदीप वानखडे, नालंदा भरणे, संगीता किशोर रावते, सुनंदा बोकसे उपस्थित होते. आर्णी तालुक्यातील हजारो सुजाण नागरिकांच्या उपस्थितीत तब्बल 2 तास मानव यांनी मोदी सरकारची चिरफाड केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरीश कुडे, प्रास्ताविक सुनील सुखदेवे तर आभार प्रदर्शन तुळशीदास मोरकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता गफ्फार शेख, सुनील सुखदेवे, तुळशीदास मोरकर, अजाबराव बुटले, दिलीप मनवर, महेश बुटले, शेरू सर, प्रकाश कुडे, प्रमोद कुदळे, गिरीधर कुबडे, विजय ढाले, महादेव लंबे, देवानंद भगत यांच्यासह इतरांनी परिश्रम घेतले.